पालघर नगर परिषदेमार्फत हुतात्मा रामप्रसाद भीमाशंकर तिवारी यांच्या स्मारकासाठी संरक्षक भिंतींचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे सुरू असून नगर परिषदेच्या अभियंत्यांचे मात्र दुर्लक्ष होताना दिसतंय. एक कोटी पंच्याऐंशी लाखांमध्ये संरक्षक भिंत सुशोभीकरण इतर सोयी करणे अशा या कामांचा अंदाजपत्रकामध्ये समावेश असून हा पायाच कच्चा असेल तर संरक्षक भिंत टिकणार कशी अशा गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होते. ज्या स्वातंत्र्यवीराने देशासाठी बलिदान दिले त्यांची आठवण जनतेच्या स्मरणात सदैव राहावी म्हणून हुतात्मा स्मारकाची उभारणी करून या ठिकाणी संरक्षक भिंतीचे काम सुरू केले. मात्र निकृष्ट दर्जाचा भ्रष्टाचाराचा कडेलोटच म्हणावा लागेल. बदलापूर येथील संकेत जाधव नावाच्या ठेकेदाराने हे काम केले. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा कशा पद्धतीने चक्क हाताने आणि पायाने संरक्षक भिंतीचे काँक्रिटीकरण निघत असेल तर याचा दर्जा किती निकृष्ट दर्जाचा आहे हे आपणास सांगायची गरज नाही.
म्हणजे आहे ना नमुना, मारा एकदा होते बघा.
त्यामुळे नगर परिषदेची ही कामे अतिशय बोगसपणे निकृष्ट दर्जाचे कामे सुरू आहेत. फुगीर अंदाजपत्रके बनवून शासनाचा निधी कसा अपहार करायचा याचं जिवंत उदाहरण म्हणजे पालघर नगर परिषदेमध्ये पाहायला मिळते. करोडो रुपयांची कामे किती निकृष्ट दर्जाची आहेत हे या व्हिडिओवरून पाहावयास मिळते. या ठिकाणी कामाबाबतचा माहिती फलक सुद्धा लावलेला नाहीये. पंधरा घमेली रेती, पंधरा घमेली खडी, एक पोती सिमेंटचे असं काँक्रिटीकरणाचा प्रकार समोर येत असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे मिक्सर नसल्याने हातानेच हे काँक्रिटीकरण तयार केले जाते. या ठिकाणी नगर परिषदेचे बांधकाम अभियंता विपुल कोरफड या अभियंत्यांना फोन करून विचारलं असता या ठिकाणी सुपरवायझरला पाठवून प्रत्यक्ष त्या कामाची पाहणी केली. मात्र बोगस काम किती झालं झाकलं तरी ते लपवत नसतं. पाहूया या ठिकाणी जनतेचा वाली विजय घरत यांनी घेतलेला हा ग्राउंड रिपोर्ट. इथल्या नागरिकांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत.
पालघर नगर परिषदेमार्फत जवळपास एक कोटी पंच्याऐंशी लाखाला हा ठेका दिलेला आहे. या ठेक्यामध्ये हुतात्मा स्मारक म्हणजे रामप्रसाद भीमाशंकर तिवारी यांच्या स्मारकाला एक चांगल्या प्रकारे भक्कम असं कुंपण म्हणजे त्याला संरक्षक भिंत म्हणता येईल ही बांधायची आहे. याच्यासाठी मोठ्या प्रमाणात खर्च केला. ज्या आपल्या स्वातंत्र्यवीराने या देशासाठी बलिदान दिलं त्या देशातले एका आमच्या पालघरचे ज्यांच्या नावाने, तिवारींच्या नावाने हे हुतात्मा स्तंभ आहे. या हुतात्मा स्तंभाला पालघर नगर परिषदेने जवळपास एक कोटी पंच्याऐंशी लाखाचा निधी मंजूर करून या ठिकाणी आपण बघा हा डबर आणलेला आहे, हा डबर. त्यानंतर या ठिकाणी आपण पहा हे जे आहे अक्षरशः हाताने हे निघतं कॉन्क्रीट, हे हाताने निघतं, हाताने निघतं. मी आता तुम्हाला पायाने दाखवतो, पाय बघा माझा, हे बघा आणि हे संपूर्ण इथेच नाही, वरती हे संपूर्ण इथेच नाही, ते संपूर्ण पूर्ण जे कंपाऊंड केलं या ठिकाणी सगळ्या ठिकाणी तसंच आहे. साधारण आपल्याकडे कॉन्क्रीट बनवत असताना त्याची ग्रीड ग्रेड ही ठरलेली असते, मात्र तसं न करता निकृष्ट दर्जाचं काम नगर परिषदेच्या या ठेकेदाराने केलेलं आहे. मात्र याकडे नगर परि परिषदेचे जे अभियंते असतील यांचं पूर्णपणे दुर्लक्ष असल्यामुळेच हे जे प्रकार आहेत निकृष्ट दर्जाचे हे नेहमी घडत असतात. या ठिकाणी मी फोन केल्यानंतर इथे एक सुपरवायझर पण आले, त्याने सुद्धा ते तोडून बघितलं आणि अक्षरशः निकृष्ट दर्जाचं काम आहे. आपण त्यांनाही बोलू, दादा या ना. पण आता बघितलं तर अक्षरशः तुटलेलंच आहे ना काम, कसं निकृष्ट दर्जाचंच आहे ना. हा, तुम्ही तुम्हाला मी आता जे दाखवलं काम ते निकृष्ट दर्जाचंच आहे ना, बघितलं ना. त्यांनी सुद्धा सांगितलं की हे काम निकृष्ट दर्जाचं आहे, मात्र ते काम तुम्ही थांबवलं होतं, बरोबर ना? काम थांबवलं होतं, मात्र पुन्हा ठेकेदाराने ते काम सुरू केलं आणि आता त्याचं जोरात काम चालू आहे. प्लम कॉन्क्रीटच्या नावावरती नुसताच त्या कॉन्क्रीटमध्ये दगडीचा भरणा हा केला जातो. स्वातंत्र्यवीरांच्या या पवित्र भूमीमध्ये निकृष्ट दर्जाचा नमुना या नगर परिषदेमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे संपूर्ण जे केलेलं काम आहे निकृष्ट आहे, बोगस काम आहे, तो तो ते तोडून नव्याने बांधकाम करावं ही आमची भूमिका राहणार, ही आमची मागणी आहे.
अतिशय निकृष्ट दर्जाचं काम आहे.
हम्म
समोर हुतात्मा स्मारक आहे. देशासाठी बलिदान देणाऱ्या हुतात्मांना आपण एकंदरीत श्रद्धांजली वाहन करतो, पण हे जे त्यांच्या स्मारकाच्या संरक्षणार्थ जी काही ब भिंत आणि काही डेकोरेशन करायचे जे ठरलेलं आहे त्यामध्ये अशा प्रकारचे कुठलेही कॉन्ट्रॅक्टर येतात, निकृष्ट दर्जाची कामं करून मलिदा खाऊन निघून जातात आणि ह्याचं पुन्हा हे त्या खरी श्रद्धांजली ह्या त्यांना मिळू शकते का? हे आजची ही आपल्या ह्या नगरपालिकेची कामाबद्दलची शोकांतिका आहे.
नगरपालिकेचे.
तर या बाबतीत शास नगरपालिकेने वैयक्तिक लक्ष देऊन ते चांगल्या प्रकारे काम कसं कॉन्ट्रॅक्टरकडून ह्याच्याकडून करून घ्यावे. आता हे आपल्याला समोर दिसतंय की किती खराब काम आहे ते, कुठल्याही प्रकारचे इथे माणसं नाही, सुविधा नाही आहे, त्यामुळे हे खूपच वाईट परिस्थिती आहे. आणि स्मारकासाठी असं होत असेल तर नगरपालिकेने याची खरंच दखल घ्यायला पाहिजे अशी मला मनापासून वाटतं.